देवाघरी जाणारे आपल्यानंतर एक अशी पोकळी निर्माण करून जातात, ती भरून काढणे कधीही शक्य नसते. आपल्या कुटुंबातून एखादा व्यक्ती मृत पावतो तेव्हा त्याची अनुपस्थिती सतत जाणवते. तसं पाहायला गेलं तर हिंदू धर्मात पूर्वजांना विशेष स्थान आहे. त्यांना देवांच्या बरोबरीचा दर्जा आणि आदर दिला जातो. असे मानले जाते की पूर्वजांच्या आशीर्वादाने जीवनात आनंद आणि शांती येते. या कारणास्तव बरेच लोक त्यांच्या पूर्वजांचे फोटो त्यांच्या घरात लावतात. पण तुम्हाला माहिती आहे का की वास्तुशास्त्रानुसार पूर्वजांचे फोटो लावण्याचे काही नियम आहेत? जर त्यांना चुकीच्या ठिकाणी ठेवले तर ते दुर्दैव, कलह आणि अशांतता निर्माण करू शकतात. घरात पूर्वजांचे फोटो कुठे ठेवू नयेत? ते कुठे ठेवणे शुभ आहे? कोणत्या गोष्टींची विशेष काळजी घेणे आवश्यक आहे? जाणून घेऊया. बेडरूम. शास्त्रानुसार पूर्वजांचे फोटो कधीही बेडरूममध्ये लावू नयेत. बेडरूम ही विश्रांती आणि खाजगी जीवनाशी संबंधित जागा आहे, म्हणून येथे पूर्वजांची उपस्थिती अशुभ मानली जाते. वास्तुशास्त्रानुसार यामुळे कौटुंबिक वाद वाढू शकतात. स्वयंपाकघर. शास्त्रानुसार स्वयंपाकघर हे अन्नपूर्णा देवीचे स्थान मानले जाते. तिथे अन्न शिजवले जाते, जे देवांनाही अर्पण केले जाते. अशा पवित्र ठिकाणी पूर्वजांचे फोटो लावणे हा त्यांचा अपमान मानला जातो. घराचे मंदिर. शास्त्रानुसार बरेच लोक भक्तिभावाने त्यांच्या पूर्वजांचे फोटो मंदिरात ठेवतात, परंतु शास्त्रांनुसार हे चुकीचे आहे. देव आणि पूर्वजांमध्ये स्पष्ट फरक आहे. मंदिरात पूर्वजांचे फोटो ठेवल्याने देवदोष होऊ शकतो. आपल्या पूर्वजांचे फोटो कोणत्या दिशेला लावावेत? वास्तुशास्त्रानुसार पूर्वजांचे फोटो उत्तरेकडील भिंतीवर लावावेत, जेणेकरून त्यांचे तोंड दक्षिणेकडे असेल. दक्षिण दिशा ही पूर्वजांची दिशा असल्याचे म्हटले जाते, म्हणून जेव्हा फोटो उत्तर दिशेला असेल तेव्हा पूर्वजांचे लक्ष योग्य दिशेने राहील आणि त्यांचे आशीर्वाद कायम राहतील. या ठिकाणांनाही टाळा. प्रवेशद्वारासमोर किंवा वाटेत चित्रे लावू नका. शास्त्रानुसार दक्षिण आणि पश्चिमेकडील भिंतींवर पूर्वजांचे फोटो लावू नका, त्यामुळे नकारात्मक ऊर्जा वाढू शकते. फोटो स्वच्छ करणे देखील महत्त्वाचे आहे. शास्त्रानुसार पूर्वजांच्या चित्रांची नियमित स्वच्छता करणे देखील महत्त्वाचे आहे. केवळ त्यांना योग्य दिशेने ठेवणे महत्त्वाचे नाही. त्यांच्यावर धूळ, घाण किंवा कोळीचे जाळे साचू नये. ठिकाण स्वच्छ ठेवणे हे पूर्वजांच्या प्रतिमांबद्दल आदर आणि श्रद्धा यांचे प्रतीक आहे.